कांदा जर म्हटला तर भारतीय लोकांच्या खाद्य संस्कृतीत लय महत्वाचा घटक आहे. लोकांना कांदा जर खायला नसला तर लय मोठी अडचण येते. पण कांदा उत्पादक शेतकऱ्याला राजा बज्जर वाके सहन करायला लागतात ना. एक तर कसं आहे, सरकारचा कांदा निर्यातीवर जवळपास 40% शुल्क होतं. म्हणजे जर 100 रुपयाचा कांदा जर पाठवायचा असेल तर 40% सरकारला त्याचा टॅक्स द्यावा लागेल. पण आता एक देवेंद्रजी फडणवीस राज्य सरकारनं एक निर्णय घेतला आहे की कांद्यावरचं जे शुल्क आहे हे 40 टक्क्याहून 20% म्हणजे एकदम डायरेक्ट अर्ध्यावर आणलं. प्रति टन जर विचार केला तर 550 डॉलरच्या जवळपास आता याचा रेट कमी केला जाणार आहे. तर कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याला असं वाटत असेल की आपला कांदा आता आपल्या देशातून दुसऱ्या देशात निर्यात करा, तर निर्यात शुल्क कमी केल्याच्यानं त्या शेतकऱ्याला त्याचा लय मोठा फायदा होणार आहे. नेमकं याच्यावर कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या काय प्रतिक्रिया आहेत, ते आपण जाणून घेऊ.
कांद्यावरील निर्यात शुल्क 40 टक्क्यांवरून 20% इतकं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य $550 प्रतिटन हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. हे निर्यात शुल्क हटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारात केंद्र सरकारला साकडं घातलं होतं. यामुळे देवाभाऊ कांदा उत्पादकांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालंय.
कांद्याचा मोठा प्रश्न हा निर्माण झाला होता आणि कांद्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने मिनिमम एक्सपोर्ट प्राइस पूर्णपणे संपवून टाकलेली आहे आणि या ठिकाणी जी कस्टम जी काही त्याच्यावर एक्सपोर्ट ड्युटी होती ती 40 टक्क्यावरनं 20 टक्क्यावर आणलेली आहे. यामुळे कांद्याचे जे भाव आहेत ते स्थिर होण्याकरता, ते वर जाण्याकरता अत्यंत मोठा फायदा या माध्यमातून होणार आहे.
माझ्यासोबत तालुक्यातील एक प्रतिष्ठित शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, थोडेसे एक राजकारणी आहेत, सुधीर भाऊ रशिया. सुधीर भाऊ, राज्य सरकारचा एक निर्णय आला, देवेंद्रजी होते त्या बैठकीत एक निर्णय आला की कांद्यावरचं जे निर्यात शुल्क आहे, निर्यात शुल्क पहिले 40% होतं, आता ते 20 टक्क्यावर आलं. एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून आणि भविष्यात कांदा निर्यातीसाठी कोणत्या प्रकारचे रस्ते उघडे होऊ शकतात आणखी विचार केला तर?
निश्चितच या महाराष्ट्राला महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी चांगले त्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचा एक ध्येय महाराष्ट्र शासनाचं आहे. या ठिकाणी कृषी मंत्रालयाच्या मार्फत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी कांद्यावरील निर्यात शुल्क 40 टक्क्यावरून 20% करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या निर्णयाचा फायदा हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना व्हावा कांद्याचं पीक हे साधारणतः महाराष्ट्रात मार्च एप्रिल महिन्यापासून निघणे सुरुवात होते आणि त्यावेळी मार्केटमध्ये कांद्याला भाव कमी मिळतो. अशा वेळी त्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न शासन स्तरावर होतात आणि नंतरच्या काळात कांद्याच्या निर्यातीपासून निर्यात झाल्यानंतर शेतकऱ्यांना दोन पैसे शेतकऱ्यांच्या पदरात जास्तीचे पडावे या उद्देशाने शासनाने हा निर्णय घेतला आहे. निश्चितच मी या ठिकाणी या महायुती सरकारचं सर्व तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी हा शेतकरी हिताचा निर्णय घेतला.
राज्य सरकारच्या माध्यमातून कांद्यावरचं निर्यात शुल्क कमी केल्याच्यानं आता येणाऱ्या कालखंडात कांदा निर्यातीले वाव भेटेल. अरे बाबा, कांद्याचा उलचा भाव वाढला की मिडलचं बजेट बयकलं, 50 रुपया कांदा 100 रुपया झाला, 150 रुपयाचा आणि 300 रुपयाचा पिझ्झा खातात लोक, पण कांद्याचा 5-10 रुपयानं भाव वाढला की याचे वज्जर वाक्य. तर राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेल्या निर्णयाचा कांदा उत्पादक शेतकऱ्याला हा फायदा होईल की आता कांद्याच्या निर्यातीले वाव येईल, त्याच्यानं कांदा उत्पादन करताना आपला कांदा टिकाऊ कसा होईल. कारण कांदा कसा आहे, आजकाल रासायनिक खतं वापरू वापरू कांदा की नाही याची साठवण आणि टिकवणूक क्षमताच कमी झाली ना. तर आपला कांदा चांगला कोण्या पद्धतीनं साठवणूक होईल आणि त्यातून आपला कांदा दुसऱ्या देशात निर्यात कसा होईल आणि आपल्या कांद्याला आणखीन डॉलरमध्ये भाव भेटला पाहिजे ना. तर राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयाचं नक्की शेतकरी वर्गातून स्वागत होत आहे. आता पाहू पुढे कांद्याला काय भाव भेटते तर.